नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी shubham deshmukh, संचालक Chanakya Career Point Pune. आजचा व्हिडिओ हा एक रिझल्ट अनालिसिसचा व्हिडिओ असणार आहे. आज जो रिझल्ट लागला 14 जून तारीख आहे, 14 जूनला जो रिझल्ट लागलाय त्याचा नीटच्या रिझल्टचा आपण आज अनालिसिस देणार आहे. सेम रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी किती मार्क्स होते आणि यावर्षी किती मार्क्स आहे याचा डिफरन्स हा व्हिडिओ असणार आहे. ऑल इंडिया रँक वाईज आता सगळ्यांना रिझल्ट कळला. याच्या आधी मी जे aarambh नावाची सिरीज घेऊन आलो आहे, या aarambh नावाच्या सिरीजमध्ये सगळ्या कॉलेजेसची मी all India rank wise cutoff दिलेले आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी त्या aarambh नावाच्या सिरीजचे व्हिडिओ बघून घ्यायचे आहे आणि जो तुमचा ऑल इंडिया रँक येणार आहे त्या रँकनुसार तुम्हाला कुठलं कॉलेज मिळते त्या संदर्भात पूर्ण पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर आपण सुरू करू. सुरू करताना आपण अगदीच 5-7 मिनिटात हा व्हिडिओ संपवून टाकू. 26 मागच्या वर्षी ज्याचा रँक होता त्याला मागच्या वर्षी 711 मार्क्स होते, 665 या वर्षी रँक मार्क्स आहे. साधारणतः याच्यामध्ये 46 मार्क्सनी cutoff डिक्रीज होणार आहे. ज्या विद्यार्थ्याला 26 रँक ज्याचा होता त्याला यावर्षी 665 मार्क आले, म्हणजे 665 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 711 मार्कवर जे लास्ट इयर कॉलेज मिळालं होतं ते मिळणार आहे. सेम तुम्ही इथे 1100 वगैरे किंवा 1400 रेंजला गेले तर 1400 रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी 700 मार्क्स होते, यावर्षी 600 आहे. 100 मार्काचा गॅप 1400 रँक मध्ये आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर तुम्ही 4000 रँकला जर गेले तर 4000 रँकला जर तुम्ही बघितलं 4200 ला तर 687 मार्क्स होते मागच्या वर्षी, यावर्षी 575 मार्क्स आहे. म्हणजे let see मागच्या वर्षी 687 ला जे एम्स मिळालं असेल किंवा जे कॉलेज मिळालं असेल ते कॉलेज यावर्षी 575 मार्क्स मिळाला आहे आणि डिफरन्स जो आहे तो 112 मार्क्सचा आहे, 112 मार्क्सनी डिक्रीज झालेला आहे. सेम तुम्ही बघितलं तर 8500 रँक, 8500 रँकला महाराष्ट्र नायर सायन्स सारखे कॉलेजेस कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मिळू शकतात. ओपनला कदाचित ठाणे कुपर वगैरे मिळू शकते. तर 8500 ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी 677 मार्क होते, यावर्षी 560 मार्क्स आहे. तिथे पण 117 मार्कांनी cutoff हा डिक्रीज होताना दिसतोय किंवा मार्क्सचा डिफरन्स आहे 117 मार्क्सच्या वरती आहे. जे आम्ही सांगितलं होतं की 100, 120, 130 मार्क्सचा जो cutoff चा डिफरन्स राहील तो आता खरा होताना इथे दिसतोय. महाराष्ट्रामध्ये cutoff आम्ही अगदीच 450 मार्क पर्यंत सांगितलं होतं, पण तिथे आम्ही चुकलो, कदाचित 475 मार्क पर्यंत येईल. पण त्या एक्सपेक्टेड cutoff चा व्हिडिओ मी कदाचित उद्या सगळ्या विद्यार्थी आणि पालकांना पाठवेल आणि एक्सपेक्टेड cutoff सोबतच ओव्हरऑल रँकचे cutoff पण मी तुम्हाला उद्या परवामध्ये mbbs, bds, bhms नक्कीच पाठवेल. सेम तुम्ही इथे बघायला गेले तर महाराष्ट्रामध्ये 40,000 रँक पर्यंत mbbs government भेटते, पण 36,000 रँकचा आपल्याकडे डेटा आहे. 36,000 रँकला मागच्या वर्षी 638 मार्क्स होते, यावर्षी 514 मार्क आहे. तुम्ही एक ओव्हर व्ह्यू म्हणून एक 505-7 मार्कापर्यंत महाराष्ट्रात गव्हर्नमेंट कॉलेज येऊ शकते असा एक अंदाज आहे. स्टेट रँक आल्यावर वापस चांगला एक अंदाज देता येईल आणि कॅटेगरीनुसार एक चांगला अंदाजवाला व्हिडिओ आपण कदाचित उद्या परवामध्ये अपलोड करू. सेम तुम्ही बघायला गेले 80,000 पर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळते. मागच्या वर्षी 596 ला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज संपलं होतं, यावर्षी 477, आपण 475 पर्यंतचा अंदाज दिलाच आहे. ज्या विद्यार्थ्याचा रँक मागच्या वर्षी 81,000 होता त्याला 596 मार्क मागच्या वर्षी होते, यावर्षी 477 मार्क्स आहे. साधारणतः 120 मार्काचा गॅप जो आहे तो दिसतच आहे. साधारणतः 130-40 पर्यंत आम्हाला वाटला होता, पण तो असताना ते प्रायव्हेटमध्ये दिसत नाही. जसं जसं रेंज खाली खाली जात जाईल, मार्काची रेंज खाली खाली जात जाईल, तसं तसं गॅप हा 120 वरून परत कमी कमी होत 30 मार्कापर्यंत आम्ही बघितलंय. 80,000 नंतर आपण एक 1.5 लाखापर्यंत एक अंदाज घेऊ. 1,41,000 रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी 547 मार्क्स होते, यावर्षी 438 मार्क्स आहे, 109चा गॅप आहे. सेम तुम्ही 2.5 लाख पर्यंत गेले तर 467 मागच्या वर्षी 2.5 लाख रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला मार्क्स होते, यावर्षी 378 आहे, 89 मार्क्सचा गॅप आहे. साधारणतः 5 लाखापर्यंत आपण बघू इथे तर 497 मागच्या वर्षी 497 म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी 5 लाखापर्यंत महाराष्ट्राचा होता. 344 मार्क्स 5 लाख रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला होते, तेच यावर्षी 281 मार्क्स आहे, म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटीपर्यंत साधारणतः 290 ते 300 मार्कापर्यंत ज्या विद्यार्थ्याला मार्क आहे महाराष्ट्रामध्ये त्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कुठलं ना कुठलं कॉलेज मिळेल. DY Patil असू देत किंवा दत्ता मेघे, वर्धा, नागपूर, कृष्णा कराड, भारती सांगली असं काहीतरी कॉलेज मिळेल. सेम BMS साठी आपण बघितलं तर 5.5 लाखापर्यंत महाराष्ट्रामध्ये BMS मिळते. मागच्या वर्षी 328 मार्क्स होते, यावर्षी 269 मार्क्स आहे. तर साधारणतः ज्या विद्यार्थ्यांचा रँक 5.5 लाखपर्यंत आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 260च्या वरती आहे अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी होपफुल राहावं BMS मिळण्यासाठी. तोच 8.5 लाखापर्यंत तुम्ही बघितलं तर 191 मार्क्स आहे. या सर्व विद्यार्थ्यांना BHMS सुद्धा मिळेल, म्हणजे 200 मार्क्स पर्यंत महाराष्ट्रात BHMS सुद्धा मिळेल. तर ओव्हरव्ह्यू हाच आहे, 200च्या पलीकडे BHMS मिळेल, 260च्या पलीकडे BMS मिळेल, 300 मार्काच्या पलीकडे डीम्ड MBBS मिळेल, 475 मार्क्सच्या पुढे प्रायव्हेट MBBS मिळेल, ओपन OBC गोष्ट करतोय, कॅटेगरी वाईज आपण एलॅबरेट करून देऊ. आणि 500 मार्क्सच्या पुढे, 505 मार्क्सच्या पुढे गव्हर्नमेंट MBBS मिळेल. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी, category rank wise, state rank wise माहिती मिळत राहण्यासाठी, सगळ्या कॉलेजेसमध्ये all India rank wise cutoff मिळत राहण्यासाठी Chanakya Career Point YouTube channel subscribe करा, aarambh सिरीजला फॉलो करा. धन्यवाद.